आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क. अचूक वेळ, अचूक बातमी.
तुमच्यापेक्षा मला तर लवकरच सवय आहे जेवणाची, आणि त्यात अध्यक्षांनी मला इथं पाचच मिनिटं दिली, त्यामुळे मी जास्त बोलणार नाही. अजिंक्य राजा अजिंक्याचा तुम्ही सत्कार केला, त्याचं अभिचिंतन केलं, म्हणून करता मी तुमच्या सगळ्यांचं माझ्या वतीनं, माझ्या परिवाराच्या वतीनं मनपूर्वक आभार मानतो. पुढच्या काळात असाच आमच्या दोन्ही पोरावर आपला आशीर्वाद असावा अशा प्रकारची सिद्धेश्वराच्या चरणी प्रार्थना करतो. आज इथं संवाद मेळावा आपण आयोजित केला. नरखेड मतदारसंघ हा कुणाची प्रॉपर्टी नाही आहे, मोहोळ तालुका ही कुणाची इस्टेट नाही आहे. ही इस्टेट असेल तर या तालुक्यातील प्रत्येक नागरिकांची, प्रत्येक कार्यकर्त्यांचे, प्रत्येक मतदारांचे. आणि म्हणून करता इथं अनेकांनी आपलं मनोगत व्यक्त करताना, आपल्या भावना व्यक्त करत असताना या तालुक्याला जे सुसंस्कृत तालुका म्हणून करता या तालुक्याकडे पाहिलं जायचं, तिथं ह्या काही मुठभर माणसांमुळं जी सत्तेला हपापले, त्यांना याही त्या मार्गानं सत्ता हवी आहे. एकदा प्रयोग केला तर तो यशस्वी झाला विधानसभेच्या वेळेला, आणि म्हणून करता तो प्रयोग आपण सातत्यानं करावा, कदाचित आपण यशस्वी होऊ अशा एका कल्पनेतून ही मंडळी ही सुसाट टीका करत होती. आणि म्हणून मी त्यांच्या त्याला फारसं महत्त्व देणार नाही. ही सगळी शहरी मंडळी आहे. शहरातला प्रचाराचा भाग वेगळा असतो, ग्रामीण भागाचा काम करण्याची पद्धत, शहराची काम करण्याची पद्धत वेगळी असते, ग्रामीण भागाची काम करण्याची पद्धत पद्धत वेगळी असते. शहरामध्ये इव्हेंट करायचा, आरोप प्रत्यारोप करायचा आणि त्याच्यातून आपला कार्यभार साधायचा असं असतं. परंतु खेडेगावामध्ये हा इव्हेंट चालतोच, कदाचित गेल्या वेळा चालला पण तो चालतोच, म्हणून करता ते अशी करत होते. आणि त्याच्या पलीकडे या ज्या तालुक्याचं नेतृत्व करू पाहत आहेत ते एकंदर जर त्यांची कार्यपद्धत बघितली, एकंदर त्यांची कार्यशैली बघितली लोकांशी सुसंवाद, लोकांच्या कामाचे प्रश्न, भाषण करता असताना काही विजन, हे जर बघितलं तर मी काही डॉक्टर नाही, परंतु मी डॉक्टरांचा बाप आहे. माझ्या दोन पोरी डॉक्टर, त्यामुळे ही मनोरुग्ण अशा प्रकारची व्यक्ती आहे. त्यामुळे महेशभाई, मनोरुग्णाला आपण काही बोललो तर त्याचा काही फरक पडत नाही. त्यामुळे त्याच्यावर फारसं बोलून आपण आपल्या संस्कृतीपासून दूर जाणं हे मला बरं वाटत नाही. आम्हाला सुद्धा खूप बोलता येतं, तुम्ही बोलताय, आम्ही बी बोलू शकू, काय बोलावं हे तर काय कळतंय काय आम्हाला ना. आता चौदा महिने झाले सत्ता येऊन, तरी सुद्धा यांचं तेच चालू आहे. एकही विकासाचं काम चालू, एकही विकासाचं कुठं भाषणामध्ये उल्लेख होत नाहीये. आणि म्हणून मोहोळ शहराने दाखवलं की मोहोळ शहरामध्ये जी झालेली चूक आहे ती सतीश आप्पा आणि त्यांच्या सहकार्याने सुधारण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला आणि एक संदेश तालुक्याला देण्याचा प्रयत्न केला की आम्ही चुकलो होतो, आम्ही आता सुधारलोय, आता तुम्ही सुधारा. आज आपण भारतीय जनता पक्ष हा महाराष्ट्रामध्येच नव्हे तर देशातला एक नंबरचा पक्ष आहे. आमचा मुलगा सातत्यानं मला सांगायचा की भाजपमध्ये गेलं पाहिजे नाही, त्याचं कारण मी विचारलं तर त्यानं सांगितलं की दादा आपल्याकडचे कार्यकर्ते आहेत, निष्ठावंत आहेत, प्रामाणिक आहेत, पण सर्वसामान्य आहेत. आणि सर्वसामान्यांना जर कोण न्याय देत असेल, सर्वसामान्यांना जर कोण ताकद देत असेल तर तो भारतीय जनता पक्ष आहे. अनेक साधे साधे कार्यकर्ते आज आपण जर बघितलं तर जे राज्याचे मुख्यमंत्री आहेत त्यांना काय राजकीय वारसा आहे? त्यांचे वडील एकदा आमदार होते, एवढाच राजकीय वारसा, परंतु त्यांचं कर्तृत्व, त्यांची निष्ठा, त्यांची कार्यपद्धती पाहून भारतीय जनता पक्षात त्यांना देशात राज्याचं शरद पवारांनंतर कमी वयातला मुख्यमंत्री आपल्या कर्तृत्वाने पक्षाच्या निष्ठेने कोण झाला असेल तर ते देवाभाऊ. कार्यकर्त्यांना निर्माण करण्याची खण खणी म्हणून करता या भारतीय जनता पक्षाकडे बघितलं जातं. आपला मतदारसंघ, आपल्या मतदारसंघात अनेक प्रश्न आहेत, हे प्रश्न निघत असतात, परंतु महत्वाचे आपले ते सीना नदीवर जसा आत्ता घाटणे बंधारा आहे तसे आणखीन बंधारे करण्यासाठी यशवंत तात्याने प्रयत्न केला. मग शिरापूरचा बंधारा असेल, एकुरक्या बोपल्या तिथला बंधारा असेल, किंवा खालच्या बाजूला मुंडेवाडी मुंडेवाडीच्या आसपास बंधारा असेल, किंवा खाली तिऱ्याच्या तिथं बंधारा असेल, असे मोठे बंधारे करावे की ज्याच्यामुळे एकदा पावसाळ्यात भरलं तर किमान एक फेब्रुवारीपर्यंत ते पाणी राहावं, उजनेवाचा लोडही कमी होईल आणि वाहून जाणारं पाणीही आमच्या शेतकऱ्याला मिळेल. याच्यासाठी यशवंत तात्याने प्रयत्न केला. आज ते प्रोसेसमध्ये आहे. ते सध्या नाशिक इथं डिझाईनसाठी ते सगळे प्रपोजल तिथे गेले. त्याला कोण न्याय देऊ शकल तर देवेंद्र फडणवीस न्याय देऊ शकल. दुसऱ्या भीमा नदीवर आपला काय भाग विकतो बेगमपूरकडचा, त्या भीमा नदीवर एक दोन बंधारे बांधावे, तेही प्रपोजल यशवंत तात्यांना दिलं होतं. त्यावेळेला पालकमंत्री दिलीप वळसे पाटील होते, हा त्याला मान्यता मिळाली मान्यता. हे आपला सगळ्यात महत्वाचा दुसरा प्रश्न की सीना भोगावती जोड कालवा, की ज्याची अनेक वर्षापासून आपली मागणी आहे. आमचे मित्र दुशांत बाप्पा त्यांचं अपूर्ण राहिलेलं स्वप्न आहे, ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो आहोत. काही मंडळींनी सांगितलं की मी या पाच वर्षातच ते आणणार आहे म्हणून, मंजूरच करणार आहे असं काय तर त्यांनी सांगितलंय सर. माझं म्हणणं आहे की ती जर त्यांनी आणलं तर यशवंत तात्याची माघार, नाहीतर त्यांनी जर पुन्हा उभा राहू नये. त्यांनी म्हणलेच मी राजीनामा देणार आहे म्हणून, राजीनामा नका देऊ. पाच वर्षात एवढं काम लगेच दोन वर्षात होणार नाहीये. तुम्हाला अजून चार वर्षाची आमची संमती आहे, परंतु जर का नाही झाला तर तुम्हाला राजीनामा द्यावा लागेल, यशवंत तात्याला प्रचार करायला यावं लागेल. नाहीतर झाला तर राजन पाटील पहिल्यांदा प्रचाराला असेल. शेवटी आम्हाला या तालुक्यातल्या जो राहिलेला भाग आहे त्याला पाणी आम्हाला द्यायचं आहे. शंकरराव, आम्ही लहान होतो आमच्या गावामध्ये, नाही ना आणू द्या ना, आणू द्या, आम्ही आम्ही गप्प बसतो, त्याने आणू द्या,
एकच निवेदन सगळ्याच कामाला दाखवतं.
आम्ही त्याने आणू द्या, आम्ही गप्प बसतो. तर हे काम कोण करू शकतं? तर भारतीय जनता पक्ष करू शकतं. कारण नद्या जोडा प्रकल्प ही कल्पना भारतीय जनता पक्षाची आहे. केंद्र सरकारनं ती योजना लागू लागू केली, आता राज्य सरकार ते लागू करून गुजरातकडे जाणारं कोकणातलं गुजरातमध्ये जाणारं पाणी डायव्हर्ट करून नाशिककडे आणून मराठवाडा चांगला ओलिताखाली आणण्याचं स्वप्न ते पूर्णत्वाला न्यायला लागले.
इकडं विदर्भामधल्या अप्पर पेन वगैरे कोणत्या नद्या आहेत मला नावं सांगता येणार नाही, त्या नद्याचं पाणी डायव्हर्ट करण्याचं काम चालू केले ते. आणि सगळ्यात महत्त्वाचं की फडणवीस साहेबांनी जी योजना दोन हजार एक साली आम्ही आमदार असताना या सरकारनं मंजूर केली होती, कृष्णा भीमा जलतरण योजना. कृष्णा भीमा जलतरण योजना जर केली, जलस्थिरीकरण योजना केली तर त्याच्यामुळं सोलापूर जिल्हा संपूर्ण बागायत होणार आहे. त्याचबरोबर मराठवाड्या मराठवाड्यातला धाराशिव, लातूर, बीड हे जिल्हे सुद्धा काही अंशी बागायत होणार आहेत. ही योजना त्या काळामध्ये विलासराव देशमुखांनी मंजूर केली होती. त्यावेळेला दहा हजार पाच हजार कोटी रुपयाचं त्याचं बजेट होतं. त्याच्यावर त्या काळामध्ये टोकन पैसे खर्च पडले होते. त्यातला एक टप्पा जो सोमथळ्यावर आता काम चालू आहे, निरेचं पाणी भीमेत आणायचं काम चालू आहे तुमच्या तिकडं, ते काम चालू आहे, ते पूर्णत्वाला आलेलं आहे. पुढचं काम मात्र मागच्या सरकारने ती जाणूनपूर्वक थांबवलं होतं. आज देवेंद्र फडणवीसनी ती पुन्हा एकदा त्याला गती देण्याचं काम करणार आहे. आणि ते पूर्ण झालं की आपला सगळाच परिसर हा आपोआप हा पूर्णत्वाला येणार आहे. आणि हे धाडसी काम केंद्र सरकारला बरोबर घेऊन करणाऱ्या ज्या योजना आहेत त्याच्यामध्ये आपली भीमा सीना भोगावती जोड कालवा ही सुद्धा योजना ही केंद्र सरकारला बरोबर घेऊन केली तरच होऊ शकते. आणि ते करण्याचं काम फक्त या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हेच करू शकतात. आणि म्हणून करता आपण आपली त्यांच्या पाठीमागे किती शक्ती आहे ही दाखवण्याचं काम आपण केलं पाहिजे आहे, तरच आपल्याला ह्या योजना येऊ शकतात. या सगळ्या गोष्टीचा विचार करा आणि विरोधासाठी विरोध म्हणून नव्हे, विरोधासाठी विरोध म्हणून करता केला, काही लोकांच्या आमिषाला तुम्ही बळी पडला आणि हा तालुका पंचवीस वर्ष मागे गेला. एक वर्षामध्ये मी अधिकाऱ्याकडनं माहिती घेतली, मग बियांशी अधिकाऱ्याकडनं माहिती घेतली, इरिगेशनच्या अधिकाऱ्याकडनं माहिती घेतली, जिल्हा परिषद अधिकाऱ्याकडनं माहिती घेतली. पूर्वीच्या कामाव्यतिरिक्त आमदार फंड सोडला एक सुद्धा काम आणि एक दोन कामं झाली ते आमच्या जयाभोनी लय आडेवाडे घेतल्यामुळे त्याला तुकडा टाकला, तेवढेच कामं झाली. नाहीतर एक सुद्धा काम या तालुक्यामध्ये या मतदारसंघामध्ये मंजूर करण्यामध्ये यशस्वी झाले नाही. हे सांगतात आम्ही सत्तेत आहे म्हणून, तुम्हाला सांगतील की मी विरोधकात आहे म्हणून, रोज तिथं सत्तेतल्या लोकांच्या मांडीला मांडीवर घेतात, परंतु त्याचं कर्तृत्व अंगी पाहिजे ना. जे यशवंत तात्याच्या अंगी होतं ते कर्तृत्व अंगी नसल्यामुळं ही अशा प्रकारची अवस्था ही मोहोळ तालुक्यातली झालेली आहे. काही तर सांगितलं ज्यांना काही ज्ञान नाही फक्त टीका करायची. कोण तर सांगितलं की मोहोळला ते मोहोळला एस टी स्टँड बांधण्यासाठी मार्केट कमिटीची जागा द्यावी म्हणून.
मार्केट राजन पाटलांनी द्यावी म्हणून करता. आणि ती मार्केट कमिटी काय माझी प्रायव्हेट लिमिटेड कंपनी नाही. त्या मार्केट कमिटीच्या लोकांनी पूर्वीच्या काळामध्ये तिथं पाच एकर जागा त्या काळामध्ये आमच्या वडिलांनी त्यांनी घेऊन ठेवली, ती शेतकऱ्यांच्यासाठी म्हणून करता घेऊन ठेवली. उद्या त्याला शेतकऱ्यांचं मार्केट मोठं झालं, उद्या शेतकऱ्यांच्या मालाला किफायत भाव मिळाला तर त्यांच्यासाठी म्हणून करता ती तिथं ठेवली, ती रिझर्व ठेवली, ती विकत घेतली, त्यांनी विकत घेतलेल्या जागा आहे. ह्याला फक्त कुणाचं वाटोळं जेवढं होईल तेवढं करणारी माणसं. एस टी महामंडळाला अनेक जागा आहेत, ज्या सरकारी जागा आहेत त्या सुद्धा पाहिजे होत्या. तुम्हाला त्यातलं ज्ञान नाही. अनेक सरकारी जागा आहेत की कन्या शाळेची जागा कुणाची, सॉरी कन्या शाळा म्हणजे आपल्या यशवंती नाही, आपली तुमची दोन नंबर शाळा, एक नंबर शाळा कुणाची आहे? सरकारची आहे. जिल्हा परिषद सरकार, सरकारच्या जागा मागितल्या. ह्यांना एवढं सुद्धा कळत नाही की आपण कुठल्या जागा सुचवाव्या कुठल्या नाहीये. शेतकऱ्यांच्या कष्टाच्या पैशानं ती जागा शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांच्यासाठी माग शेतकऱ्यांसाठी तयार केलेली जागा ती ती मागण्याचं काम करून त्याला आम्ही राजन पाटलाच्या बापाचं नाव देऊ. माझ्या बापाचं नाव देण्या देण्याची सांगण्याची आवश्यकताच नाहीये. अनेक या तालुक्यातल्या प्रत्येक कुटुंबाच्या हृदयामध्ये आपल्या कर्तृत्वानं त्यांच्यानंतर त्यांच्या पार्टीच्या कार्यकर्त्यांनी त्यांचं नाव हृदयात निर्माण केलेलं आहे. त्यामुळे तुझ्या नाव देण्याची आम्हाला काय आवश्यकता नाही. पण कुठेही अशा प्रकारे केवळ आणि केवळ टीका टिप्पणी करणं याच्याशिवाय ते मनोरुग्ण असल्यामुळं माझी तुम्हाला विनंती आहे, आणि खरं आहे, तुम्हाला त्या गोळ्या दाखवेन त्यांच्या, ते गोळ्या खातात ते गोळ्या दाखवेन तुम्हाला त्यांच्या. रोज दुपारी संध्याकाळी गोळी खातात ते. त्या गोळीचं नाव आता मी काय माझ्या मला आमच्या मुलीने सांगितलं ते नाव, ह्या गोळी काय म्हणते दाखवली. एका मेडिकल स्टोअरमधून ती गोळ्या आणल्या ते चिठ्ठी दाखवली. आमच्या पोराला म्हणजे हे काय सांगते, म्हणजे बा हे डिप्रेशनमध्ये गेलेले माणूस असतात त्याच्यासाठी या गोळ्या असतात, त्याने एवढं सांगितलं. ते मनोरुग्णच आहे. त्यामुळं अशा मनोरुग्णांची फार आपण जास्त घ्यायची नाही. आणि आज त्यांची अवस्था अशी झाली आहे की काय सांगायचं आहे तुम्हाला कदाचित माहिती नसेल, झाडाच्या सावलीखाली रात्री कसली भांडणं झाली हे तुम्हाला माहिती आहे का नाही? मला माहिती नाही आहे. ती कुणाची झाली, कशासाठी झाली, कधी झाली, आज रात्री काल रात्री झाली, कशा झाली, कुणा झाली, कशासाठी झाली, हे जरा तुम्ही चौकशी करून बघा. मी त्याच्यात खोलात जाणार. फार भांडणं झाली रात्री, सगळे गेले पळून तिकडे गावाकडे. आणि त्याच्या पुढचं तुम्हाला सांगतो, ह्यांचं वास्तव्य पुण्यात होतं. त्या पुण्याचं वास्तव्य आता त्यांनी काढून जे इकडं आले त्याच्या मागं दुसरं एक कारण आहे की तिथं त्यांना राहणं मुश्किल आहे.
तिथल्या पिंपरी चिंचवड सॉरी तिथल्या हडपसर, पिंपरी चिंचवड तिथले काही लोक माझ्याकडे आले होते.
धनकवडी.
ते चालले होते स्वामी समर्थाला. मी खोटं बोलणार नाही, एक शब्द मला माझं नाव लक्षात नाही. त्यांनी मला ओळख करून दिली की मी डॉक्टर आहे, मी इंजिनियर आहे, मी वकील आहे, काय काय असेल ते असो. एक दोन गाड्या लोक आले, सगळे सभ्य होते. त्या सगळ्यांनी सांगितलं ही पार्सल तुमच्याकडे आलंय ते फार विचित्र आहे, त्याच्याकडे तुम्ही व्यवहार कसला करू नका. आम्हा सगळ्यांना व्यवहारात टोप्या घालून इकडे आलोय मी, आणि मला तिकडं आता तिकडे राहणं, मला त्यांना तिकडे येणं आता मुश्किल आहे. तेव्हा तुम्ही तुमच्या कार्यकर्त्यांना सांगा ह्याच्यापासून आर्थिक देवाणघेवाणापासून दूर राहावा. अशा प्रकारे त्यांनी मला सांगितलेलं मी तुम्हाला सांगतो. आणि माझ्याकडे त्यांचे नंबर आहे, मी तुम्हाला फोन नंबर देईन त्यांचा. ही अशा प्रवृत्तीची माणसं, हे सत्तेतून संपत्ती, आम्ही सत्तेतून सर्वांगीण विकास ही करणारी माणसं आहे. आणि ही माणसं मात्र सत्तेतून संपत्ती मिळवणारी माणसं. आज या तालुक्यामध्ये एका बाजूला भारतीय जनता पक्ष संपलं संपलं, एका बाजूला भारतीय जनता पक्ष हा कार्यकर्त्यांच्या माध्यमातून विकास करण्याचा प्रयत्न करतो. आपला कार्यकर्ता कर्तृत्वानं त्याच्या कर्तृत्वानं मोठा होत असताना त्याला शक्ती द्यायचं काम करायचं म्हणून करता भारतीय जनता पक्ष काम करतोय. दुसरीकडे मात्र प्रत्येकजण एक एक परगाना वाटून घ्यायचं काम करतोय. आज जर बघितलं तर प्रत्येकजण एक एक जिल्हा परिषद माझा, हे जिल्हा परिषद माझा, हे जिल्हा परिषद माझा, हे जिल्हा परिषद गट माझा, अशा प्रकारे एक एक गट स्वतःचा म्हणून अस्तित्व स्वतःचा म्हणून घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतायत. तेव्हा तुम्ही सगळ्यांनी अनेक वर्ष या नरखेड गटानं हे अनेक वर्ष हे इथं बाबूराव बापूसाहेब मोठे असतील, त्यांचा नाव उल्लेख मला करावाच लागेल, कारण Bapusaheb Mothe,
D R Patil, D R
D R Bappa, D R Appa, Bapusaheb Mothe, Raje असतील किंवा आता आमच्या इथं आता इथं साक्षीदार म्हणून करता विजू बापू आहेत, या सगळ्या मंडळींनी या भागामध्ये उत्तम प्रकारचं काम केलं. शहाजीराव पाटील आता मोठे माणूस होते, आज ते सांगतात की शहाजीराव पाटलांचा मी वारस आहे म्हणून करता. आज वारसाला त्यांच्या वारसांचा तुमचा काही संबंध आहे असो. पुन्हा एकदा या आपल्याला बापूसाहेबांच्या विचाराचा हा भाग करायचा असेल, राजेदाजींच्या विचाराचा हा भाग करायचा असेल, डी आर अप्पाच्या विचाराचा हा भाग तयार करायचा असेल, किंवा शहाजीराव पाटलांनी जी या तालुक्या या भागाला सुसंस्कृती घालून दिली ती पुढे न्यायची असेल तर भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला आपण निवडून दिलं पाहिजे आहे. धनशक्तीच्या विरोधात आपल्याला जनशक्तीच्या माध्यमातून ही लढाई करायची आहे. आणि आपल्या तालुक्यामध्ये आम्ही अनेक वेळा बघितलंय की जनशक्तीचा पराजय करून ही जनशक्ती ही विजयी झालेले याचं मूर्तिमंत उदाहरण सांगत, याचा आमचा सोमेश आहे. सोमेशच्या विरोधामध्ये आम्ही एक मास्तर उभा केला होता, आमचे गुरुजी उभा केले होते, सोनवणे गुरुजी म्हणून करता. तुमचे किती पैसे गेले सांगण्यात सोय नाही, इतके पैसे त्यांचे म्हणजे कोटीवर रुपये गेले जिल्हा परिषदेला, म्हणजे काय वाटले असतील काय हल्ले असतील म्हटले लोकांनी म्हणा, तरी सुद्धा दीड लाखाचा आमचा सोनवणे गुरुजी ही विजय झाला. हा तालुका धनशक्तीला कधीही स्वीकारत नाही हे या तालुक्याच्या पेनूर मतदारसंघानं मागच्याच निवडणुकीला दाखवून दिलं होतं. तसं या वेळेला काही माणसं आम्ही धनवान आहोत, आम्ही धनातूनही मतं विकत घेऊ, आम्ही या धनाच्या संपत्तीच्या जीवावर काही करू शकतो, हे करू अशा आविर्भावित आहे. आणि म्हणून माझ्या आपल्या सगळ्याला विनंती आहे की आपण येणाऱ्या निवडणुकीमध्ये प्रचंड मतानं भारतीय जनता पक्षाचे जे उमेदवार असतील, उमेदवार देणारे समोर बसलेले मंडळी उमेदवार देतील, उमेदवार कोण आहे याच्याकडे न पाहता या उमेदवाराच्या माध्यमातून भारतीय जनता पक्षाचा विचार, लोकनेते बाबुरावांचा विचार प्रत्येकाच्या घरापर्यंत पोहोचवण्याचं काम करणारा हा एक आपला या भागाचा एक प्रतिनिधी आहे असं समजून त्याला आपण विजय करावं अशा प्रकारची विनंती करतो. पुन्हा एकदा मी अभिमानानं सांगत की मोहोळ तालुक्यातला जो बाबुराव अण्णांच्या पासून आजपर्यंत जो कार्यकर्ता होता, भारतीय जनता पक्षाचा निर्णय आम्ही दोघा चौघा माणसांनी घेतला, तरी सुद्धा प्रत्येक गावातला कार्यकर्ता हा प्रामाणिकपणे आमच्या बरोबर आहे हे मोहोळ तालुक्याला नाही तर जिल्ह्याला दाखवून दिलं. त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचं मी मनपूर्वक आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.